रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला जी अर्जंट ऑर्डर आलेली आहे माझ्याकडे ते दाखवणार आहे आणि त्यातूनच मी तुम्हाला हे जे ब्लाऊज आहे बघू शकता, आरी वर्कवाले ब्लाऊज, तर गळ्यावरती तसंच बाह्यांवरती हा वर्क आहे. तर असे वर्कवाले ब्लाऊज तुमच्याकडे येतील तर तुम्ही त्यांना कशा पद्धतीने स्टिचिंग करू शकणार हे बघा. हा जो वर्क आहे हा फ्रंट साईडला एक बाजूला येणार आहे. तर मग अशा ब्लाउजांची कटिंग तुम्ही कशा पद्धतीने करू शकणार याची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओ देणार आहे. तर हे मला लवकर करून द्यायचं आहे, ठीक आहे. ब्रायडलची ऑर्डर तर मी तुम्हाला त्या दिवशी दाखवलेली आहे. माझ्याकडे एकाच नवरीचे कमीत कमी 20 ते 25 ब्लाऊज आहेत. त्या नवरीच्या ब्लाउजांमधून मी फक्त घागरा प्लस घागरावरचा ब्लाऊज आणि ओढणी जी आहे ती तयार केलेली आहे, बस तेवढंच तिचे तयार झालेलं आहे. अजून तिचे संपूर्ण ब्लाऊज बाकी आहेत. तेवढ्यात मध्येच नवीन एक आपल्याकडे ऑर्डर आलेली आहे. तर आपण हे ब्लाऊज आज बघणार, ठीक आहे. तर हे पहा, आरी वर्कचं जे ब्लाऊज आहे त्याची कटिंग मी आता इथं करून घेते. त्यासाठी आपल्याकडे हे आपण अस्तर घेतलेलं आहे, 1 मीटरचा अस्तर आहे बरोबर. तर सर्वप्रथम आपल्याला कटिंग अस्तरवर करून घ्यायची आहे आणि अस्तरवर कटिंग करत असताना आपल्याला हा जो काही आरी वर्कचा ब्लाऊज आहे तर हे रेडीमेड आरी वर्क आलेला आहे ब्लाऊजवरती. मग आपल्याला गळ्याचा हा जो पार्ट आहे आतील तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे आणि मग आपण कटिंग करायला सुरुवात करणार. तर इथं आपला हा जो काही गळा आहे तो बरोबर येतोय 6 इंचाचा आणि आपल्याला तिथं मार्जिनसाठी कापड प्लस सोडायचा आहे. हे जे काही ब्लाऊज आहे ते मला 40 मापासाठी शिवून घ्यायचं आहे. तर 40 मापासाठी बघा मी प्रिन्सेस कटमध्ये कटिंग करणार आहे ब्लाऊजची. तयार उंची 15ची हवी तर मी उंची प्लस 1 इंच घेत 16 इंचावर मार्किंग करते. बाकीचे सर्व मी तुम्हाला इथं कटिंग दाखवते, तुम्ही बघत चला. आणि प्रिन्सेस कटची एकदम डिटेलमध्ये कटिंग बघायची असेल तर त्यासाठी आपल्या चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओ अपलोड आहेत, ते तुम्ही बघू शकता. प्लस आता ह्याच ब्लाऊजला बघा फ्रंट साईडला एका बाजूला वर्क आलेला आहे, पाहू शकता. हा फ्रंट साईडला आपल्याला गळ्यावरती घ्यायचा आहे. मग हा जो काही वर्क आहे गळ्याच्या आकारात बरोबर तो आपल्याला कशा पद्धतीने घेता येईल तर हे खूप महत्त्वाचं पार्ट आहे आणि ते मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवणार आहे. प्लस आरी वर्कवाले ब्लाऊज आपल्याला साध्या ह्या मशीनवरती स्टिच करता येणार आहे का, आपल्याला दाब चेंज करण्याची गरज पडते का, हे सर्व गोष्टींचे नॉलेज तुम्हाला आजच्या ह्या ब्लॉगमध्ये तसंच आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर कुठे स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा. आणि आवडला व्हिडिओ थोडा जरी फायदेशीर वाटला तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.
तर हे बघा, मी इथं आता अस्तरवर कटिंग करून घेते. तर मी शोल्डर आणि मुंडा खोली थोडं जास्ती म्हणजेच 6 इंच शोल्डर आणि 6 इंच मुंडा खोली घेतलेली आहे, कारण आपला इथं वर्कवाला आहे गळा, त्यासाठी बॅक पार्टची मार्किंग झाली, फ्रंट पार्टची मार्किंग करून घेते. फ्रंट पार्टसाठी बघा मी शोल्डर आणि मुंडा खोली सेम घेणार आहे. डायरेक्ट कापडावर कटिंग करते म्हणून मी बॅक पार्टहून फ्रंट पार्टमध्ये मार्जिनला 1 इंच जास्त घेणार आहे. तसंच उंचीला देखील मी अर्धा इंच जास्त घेणार आहे. बॅक पार्टच्या उंचीमध्ये आपण 1 इंच प्लस करतो, फ्रंट पार्टमध्ये 1.5 इंच प्लस करायचा. इथं टक्स पॉईंट घेतला, उभा टक्स आडवा टक्स मी मार्किंग करते. खाली अर्धा इंच कमी करत आपण ही क्रॉस लाईन मार्किंग केली आणि 2.5 इंच आपली टक्स रुंदी असणार आहे. तर मी हा टक्स इथं मार्किंग केलेला आहे. तर बघा, मी हे ब्लाऊजची कटिंग करत असताना इथं माझ्याजवळ माझी बहीण देखील आलेली आहे. तर ती पण ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंगचे काम करत असते. तिच्याकडे नेमकं असं ब्लाऊज आलेलं आहे की तिला सुचत नाही की आता ह्या ब्लाऊजला कशा पद्धतीने आपण डीप नेक करू शकतो. तर मी जस्ट तिला एक आयडिया दिला, तरी पण तिच्या काही लक्षात येत नाही, कारण त्या ब्लाऊजवरती एकदम छोटा गळा आलेला आहे. मग मी तिला एक छोटीशी ड्रॉइंग करून दाखवलेली आहे की आपण अशा पद्धतीने त्या गळ्याचा वापर करू शकतो बॅक पार्टचे पॅटर्न तयार करत. तर ते ब्लाऊज देखील मीच तुम्हाला दाखवणार आहे. एक व्हिडिओच मी बनवलेला आहे त्या ब्लाऊजवरती. तर तुमच्याकडे जर का असे छोटे गळे येतील तर मग लहान गळ्यांना डीपमध्ये कशा पद्धतीने बनवू शकता, मी तुम्हाला बाजूमध्ये तो गळा दिलेला आहे जो मी तिला ड्रॉ करून दाखवलेला आहे. तर त्या ब्लाऊजचा देखील व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, माझी बहीण पण स्टिचिंगचे काम करते आणि तिला जे ब्लाऊज अवघड वाटतात किंवा वर्क वगैरे असा आलेला असतो आणि मग डीप नेक करायचा असतो, तेव्हा ती काय करते, सर्व ब्लाऊज जमा करून माझ्याचकडे इथं घेऊन येत असते आणि मग इथं माझ्याजवळ बसून कटिंग करत असते. एक तिला देखील कटिंग चांगल्या प्रकारे जमते, ब्लाऊज देखील खूप सुंदर शिवते, फिनिशिंग पण माझ्या फिनिशिंगसारखी आहे. पण तरी पण तिचे असा समज आहे, जसा माझ्या क्लासच्या लेडीजचा असतो तसाच तिच्या देखील समज आहे की मी एक नजर जरी टाकली तरी तिला विश्वास बसतो की नाही आता हे ब्लाऊज परफेक्ट होणार आहे, आता याची अजिबात म्हणजे कसं त्यांना एक भरोसा असतो की मी जर एक नजर टाकली तर त्यांचे ब्लाऊज एकदम परफेक्ट असे कटिंग होतात आणि स्टिचिंग देखील छान प्रकारे केले जातात. तर मग मी तिला सांगत असते जसं काही वर्क असतो तर मग कुठलं पॅटर्न कसं घ्यायचं.
आता बघा, गप्पा करत करत आपल्या ह्या ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. स्लीवला जॉईंट येणार आहे, तो एक जॉईंट मी म्हणजे एकाच बाजूला जोड येईल अशा पद्धतीने मी इथं बाहीची कटिंग करून घेतलेली आहे. ह्या ब्लाऊजवरती संपूर्ण आरी वर्क आहे, म्हणजे गळ्यावर तसंच बाह्यांवरती आणि फ्रंट पार्टला एका बाजूला. तर कशा पद्धतीने कटिंग करायची बघा, गळ्याच्या बरोबर जो वर्क आहे तो एकमेकांवर व्यवस्थित मॅच करायचा. मला इथं नेहमीची सवय आहे म्हणून मी बरोबर घडी घातलेली आहे. हवं तर तुम्ही इथं पिन लावून घेऊ शकता. पिना लावत तुम्हाला आता हे जे बॅक पार्ट आहे ते असं व्यवस्थित कटिंग करायचं आहे. तर बघा, हा जो काही आरीवर्कचा ब्लाऊज आहे तो आपल्याला साधा जो दाब असतो आपला रेग्युलरचा त्यावरती आपल्याला स्टिच करता येणार आहे का आणि तंतोतंत जमायला हवं ह्यासाठी आपण काय करणार ते मी तुम्हाला पुढे दाखवतेच. आता आपण बाह्यांची कटिंग करून घेणार. तर हा जो काही पॅच आहे तो बरोबर सेंटरला यायला हवा या पद्धतीने मी बाह्या देखील व्यवस्थित अशा ठेवून बघते. त्यानंतर आपल्याला इथं फ्रंट पार्टवरती एक बाजूलाच वर्क आहे आणि तो वर्क कुठल्या कुठंच दिलेला आहे. कदाचित हे आरी वर्क मशिनरी केलेलं आहे, हँडवर्क नाही आहे आणि त्यामुळे काय झालेलं आहे, गळ्यांचं जे पॅटर्न आहे ते व्यवस्थित त्यांनी केलेलं नाही आहे. पण आता शिवणं खूप आपल्यासाठी चॅलेंजिंग आहे, तर मी त्याला व्यवस्थित असं ॲडजस्टमेंट करत जो गळा आहे तो बरोबर घेणार आहे. यासाठी मी अस्तरवर कुठलाच गळा कट केलेला नाही आहे, कारण त्यावरती वर्कवाला गळा आहे आणि तो आपल्याला व्यवस्थित असा घ्यायचा आहे. तर हे पहा, ब्लाऊजची कटिंग करत असताना मी जे मेन पॅटर्न होते वर्कवाले ते कटिंग केले आधी आणि तशामुळे काय झालेलं आहे, आपलं हे ब्लाऊज एकदम हेवी साईजचे म्हणजे 40 मापाचं आहे, त्यातल्या त्यात त्याची उंची देखील खूप जास्तीची आहे. तर साईड पॅटर्न आपलं बसलेलंच नाही आहे अजिबात, म्हणजे जेवढा कापड होता तेवढ्या कापडमध्ये मी थोडंसं त्याला कटिंग करून घेतलेलं आहे. तर आपल्याला साईड पॅटर्नला जॉईंट येणार आहेत. मी दाखवते तुम्हाला पुढे की मी कशा पद्धतीने त्यांना जॉईंट देऊन घेणार आहे. ठीक आहे, आता मी इथं रील पण घेऊन घेतलेला आहे व्यवस्थित आणि आपण आता ब्लाऊज स्टिचिंग करून घेणार आहे.
बघा, आता आपण स्टिचिंगची सुरुवात करणार. तर स्टिचिंगसाठी मी काय करते, जो दाब आहे माझ्या रेग्युलरचा तो दाब मी इथं चेंज करून घेतलेला आहे. बघू शकता, सिंगल दाब मी इथं लावलेला आहे. तर आरीवर्कचं ब्लाऊज स्टिच करत असताना तुम्हाला देखील सिंगल दाब लावायचा आहे, तेव्हाच तुम्हाला फिनिशिंगमध्ये ब्लाऊज शिवता येणार आहे. तर आता मी इथं बरोबर अस्तरला सेंटरला कट लावून घेतलेला आहे. तसंच हा जो काही मेन ब्लाऊज पीस आहे त्यावरती देखील आपण सेंटरला कट लावून घेतले आणि दोन्ही सेंटर पॉईंट आपण एकमेकांवर मॅच करणार आहेत, अस्तर आणि मेन कापड. तर जो मेनवाला पीस आहे तो मी उलट ठेवलेला आहे, त्याखाली अस्तर आहे. तुम्हाला पलटवून दाखवते आणि ठिकठिकाणी मी पिना लावून सेट करणार आहे की जेणेकरून आपला जो काही गोलगडा आहे बरोबर आरीवर्कवाला तो जसा आहे तसा यायला हवा. ह्यासाठी संपूर्ण ब्लाऊज पीसवरती आपण पिना लावून घेणार अशा पद्धतीने. तर हवं तर तुम्ही अस्तरवाल्या बाजूने पण स्टिच करू शकता, पण जर का तुम्हाला दिसत नसेल, कळत नसेल तर डायरेक्ट असं तुम्ही पलटवून घेऊ शकता, जसं की मी इथं पलटवून घेतलेलं आहे. आता मला आरी वर्क उलट बाजूने स्पष्ट दिसतोय, तुम्हाला देखील दिसत असेल. सिंगल दाब लावल्यामुळे अगदी मणी जे आहेत तिथूनच आपली बरोबर शिलाई येते. एकदम परफेक्ट असा आपण गोल आकारावर इथं टीप टाकून घेतोय. बघू शकता, एकदम आरी वर्कला लागून आपलं ही जी शिलाई आहे ती येते बरोबर. तर सर्वप्रथम मी गळ्यावर टीप टाकायला घेतलेली आहे. जो गोल गळा आहे त्यावरच आपण इथं टीप टाकून घेतोय. टीप टाकून झाल्यानंतर आतमध्ये जो गॅप आहे तो मी तुम्हाला दाखवणारच आहे किती आलेला आहे तर आपला. त्यानंतर आपण इथं खाली देखील इथं टीप टाकून घेणार आहेत. म्हणजेच आपण कमरेला कंबरपट्टी न लावता डायरेक्ट अल्टर करणार आहेत. जसा नेहमीचा आपण गळा अल्टर करून घेतो तसाच. बघा, बरोबर 5.5 इंच आपला हा आतील जो गॅप आहे तो आलेला आहे. ह्यासाठीच मी बरोबर 6चे शोल्डर घेतलेलं आहे आणि 6चा मुंडा. त्यामुळे काय झालेलं आहे, आपल्याला जो गळा आहे तो जसा होता तसा परफेक्ट असा घेता आला. जर का तुम्ही इथे 5.5च्या शोल्डर घेतला असतं तर मग तुमचे शोल्डर कमी झाले असते, कारण गळा आपला ब्रॉड होता आतमध्ये म्हणून. आता आपण संपूर्ण गोल आकारावरती कट लावून घेतलेले आहेत. खाली आपण बॅक पार्टवरती देखील स्टिच केली. त्यामुळे काय होणार आहे, आपल्याला इथं थोडा हातात दाबटीप टाकायची आहे गळ्यावरती. बघा, आता स्टोन वर्क आहे, आरी वर्क म्हटल्यावर आता वरून तर आपल्याला स्टीप टाकता येणार नाही, मग आपण संपूर्ण गोल गळ्यावरती दाबटीप टाकून घेणार आहेत. तर दाबटीप बघा मी अर्ध्यापर्यंत अशी ह्या बाजूने टाकते आणि अर्ध्यापर्यंत त्या बाजूने टाकते, म्हणजे परफेक्ट अशी फिनिशिंग आपल्याला इथं मिळणार आहे.
बघू शकता, असं हळूहळू आपल्याला व्यवस्थित जिथपर्यंत येते तिथपर्यंत मी टाकून घेतली. आता दुसऱ्या बाजूने पण मी दापटीप इथं टाकून घेते. दापटीप टाकल्याने काय होणार आहे की आपला गळा एकदम परफेक्ट असा फोल्ड होणार आहे आणि फिनिशिंग खूप चांगली आपल्या ब्लाऊजला इथं येणार आहे. वाव, किती परफेक्ट असा गळा आपला तयार झालेला आहे. आता संपूर्ण ब्लाऊज मी व्यवस्थित असं स्टिच करते आणि पुढे देखील तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवते, तुम्ही बघत चला.
तर बघा, वर्कवाला जो पार्ट होता आपला फ्रंट पार्टचा तो मी सर्वप्रथम स्टिचिंग केला आणि आता दुसऱ्या बाजूला आपल्याला गळा किती घ्यायचा यासाठी मी तो त्यातून जे अस्तरचा ठसा निघालेला आहे तोच घेतलेला आहे आणि इथं गोल असा गळ्याचे मार्जिन मी केलेले आहे. तर मग मैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला संपूर्ण आरी वर्क ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करायचं आणि मी कशा पद्धतीने शिवून घेतलं, शिवून झाल्यानंतर ब्लाऊज किती परफेक्ट आलेला आहे हे देखील मी तुम्हाला आता इथे व्हिडिओच्या एंडिंगला दाखवलेलं आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.